कामातुराणाम न भयम न लज्जा. अनैतिकता कोणत्या मार्गाला लोकांना घेऊन जाईल याचा काहीच नियम राहिलेला नाही. नातेसंबंधाला तर पार काळीमाच फासलेला आहे. दौंड तालुक्यातली ही घटना आहे. बिबट्यानं जेव्हा उच्छाद मांडला होता त्यावेळी बिबट्याच्या नावावर कसं सगळं खपवलं जात होतं याचा हा नमुना. पुतण्यानं चुलतीचा अनैतिक संबंधातनं खून केला, पण प्रकरण बिबट्यावर शिकवलं. बिबट्यामुळेच महिलेचा मृत्यू झाला असं सगळीकडं उठवलं गेलं, वनविभागाला धारे धारेवर धरलं गेलं आणि पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली होती की बिबट्या नरभक्षक बनला. परंतु तब्बल दोन महिन्यानंतर पोलिसांनी ससूनच्या वैद्यकीय विभागानं आणि नागपूरच्या फॉरेन्सिक प्रयोगशाळेनं हे सगळं उघडकीस आणलेलं आहे की हा खून बिबट्यानं नव्हे तर अनैतिक संबंधातून झालेल्या वादातून झालेला हा खून होता. घटना होती सात डिसेंबर दोन हजार चोवीसची. अनिल पोपट धावडे हा तो नराधम. चुलती लता बबन धावडे आणि बबन धावडे हे शेतामध्ये गेल्यानंतर लता धावडे यांनी त्यांच्या पतीला म्हणजे बबन धावडेंना सांगितलं की मी थोड्या वेळाने गवत खुरपून येते आणि बबन धावडे हे त्यांच्या कामात मग्न झाले. संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपली पत्नी आली नाही म्हणून बबन धावडे यांनी शोधाशोध सुरू केली. ज्या ठिकाणी जाऊन कांद्याच्या शेतातील गवत खुरपून घेते असं लता धावडे म्हणाल्या त्या ठिकाणी जाऊन बबन धावडेंनी पाहणी केली, परंतु त्या ठिकाणी ते आढळून आले नाहीत. अखेर त्यांनी त्यांचा पुतण्या चाळीस वर्षाचा अनिल पोपट धावडे याला बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं की तुझी चुलती दिसत नाही. त्यानं चुलती लता धावडेंच्या मोबाईलवर फोन लावला, पण फोन उचलला गेला नाही. सगळे चिंताक्रांत झाले. मग आसपासच्या नातेवाईकांना, कुटुंबियांना बोलवले आणि परिसरातील शेतामध्ये धांडोळा घेण्यास सुरुवात केली. तेवढ्यात दिवेकर नावाच्या एका शेजारच्या शेतकऱ्याच्या शेतातून बिबट्याचा आवाज येतो असा आवाज फक्त अनिल धावडे याने ऐकला आणि अनिल धावडेने सांगितलं की ह्या शेतात बहुतेक बिबट्याचा आवाज येतोय, बिबट्यानं तर काही घात केला नसावा ना, अशी शंका त्यांना उपस्थित केली आणि सारे जण देव दरे द दिवेकर नावाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये शोधू लागले आणि बांधाच्या कडेला लता यांचा पाठमोरा अवस्थेतील मृतदेह आढळून आला. चेहऱ्यावरती आणि डोक्यावरती खुणा होत्या आणि रक्ताळलेला चेहरा होता. त्यामुळं बिबट्यानेच त्यांना मारला असावं असा सगळीकडे चर्चा सुरू झाली आणि अंदाजही व्यक्त केला गेला. त्यानंतर दौंड विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल काळे, शीतल मेरगळ या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली. रितसर पंचनामा झाला, लोक संतप्त झाले. महिलेचा बिबट्यानं बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला, त्यामुळं बिबट्या हा नरभक्षक बन-, बनला आहे अशी सगळीकडे चर्चा आणि अफवा सुरू झाली. शेतकरी हवालदिल झाले. घटना सात डिसेंबरची. दहा डिसेंबरला या घटनेचा आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद देखील झाली. दरम्यान याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससूनला पाठवण्यात आला होता.
ससूनच्या वैद्यकीय विभागानं शवविच्छेदनानंतर व्हिसेरा राखून ठेवला आणि या विस हा व्हिसेरा नागपूरच्या राष्ट्रीय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेकडे पाठवला, म्हणजेच फॉरेन्सिक प्रयोगशाळेकडे पाठवला. त्याचा अहवाल येणं बाकी होतं, पण ससूनच्या प्र ससूनच्या वैद्यकीय विभागानं दिलेला दाखला पोलिसांच्या संशयाला संशय येण्याला कारणीभूत ठरला होता. कारण या शवविच्छेदनाच्या अहवालात या महिलेचा मृत्यू जनावराच्या चाव्यानं नव्हे तर चेहऱ्यावर आणि डोक्यावर ज्या जखमा झाल्या त्यामुळे झाला होता. मग ह्या जखमा झाल्या कशामुळं? दरम्यानच्या काळामध्ये रक्ताचे नमुने आणि लाळेचे नमुने नागपूरच्या प्रयोगशाळेकडे पाठवले होते. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपूरच्या प्रयोगशाळेनं म्हणजेच फॉरेन्सिक प्रयोगशाळेनं एक अहवाल पाठवला. त्यामध्ये अहवालात नमूद केलं होतं की संबंधित ठिकाणी आढळलेलं रक्त किंवा लाळ ही कोणत्याही जनावराची नाही, म्हणजेच बिबट्यानं हा हल्ला केला नव्हता. पोलिसांच्या संशयाला आणखी बळकटी आली. सलीम शेख हे फौजदार आणि त्याचबरोबर या यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व कर्मचाऱ्यांची पथके यामध्ये तैनात करण्यात आली आणि गुप्त बातमीदारामार्फत गोपनीय माहिती मिळाली आणि एक मजूर की जो चाळीसगाव धुळे भागातील तिकी गावचा होता त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांना संशय आला आणि या मजुरानं घडाघडा पोपटासारखं बोलण्यास सुरुवात केली. पोपट धावडेंचा मुलगा अनिल हाच या खुनाचा मुख्य सूत्रधार आणि खुनी असल्याचं पोलिसांनी या निमित्तानं उघडकीस आणलं. तर घटना घडली अशी, अनिल धावडे आणि लता धावडे यांच्यात प्रेमसंबंध होते, अनैतिक प्रेमसंबंध होते अशी माहिती या मजुरानंच दिली. आपली चुलती आपल्याला भेटत तर नाहीच, पण आपल्याकडे पैसे मागते याचा राग आलेल्या अनिल धावडेनं या मजुराला सांगितलं की मी तुला दीड लाख रुपये देतो, तू माझ्याबरोबर चल, आपण खून करू आणि तू मला मदत कर. आणि यानंतर लता धावडे ज्या बबन धावडेंना सांगून दुसऱ्या शेतात जाते म्हणून सांगितलं होतं त्या इकडे गेल्या होत्या भेटण्यासाठी, असाच त्याचा अर्थ होता. आणि या दोघांनी त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर दगडाने ठेचून त्यांचा खून केला. तो खून केल्यानंतर मृतदेह तसाच टाकून बिबट्यानेच त्यांच्यावर हल्ला केला असावा असा अंदाज पसरवण्यासाठी हे दोघंजणं काही शोधू लागले आणि त्यांनी ही अफवा बरोबर तयार केली. पोलीसही थोडेसे या घटनेमुळे संवेदनशील बनले होते, वन विभागही संवेदनशील बनला होता आणि या परिसरातील नागरिक देखील. परंतु नागपूरच्या फॉरेन्सिक प्रयोगशाळेनं दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं, त्याला जोड मिळाली ससूनच्या वैद्यकीय विभागाच्या शवविच्छेदन अहवालाची. आणि एक खून की जो बिबट्याच्या नावावर पचवला जात होता तो पोलिसांनी शोधून काढलेला आहे. दौंड तालुक्यातील घडलेले हे प्रकरण, आरोपी कुठेही आणि कितीही लांब जाऊ शकतात, काहीही शोधू शकतात, काहीही गोष्टींसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात, हे जरी असलं तरी कानून के हात लंबे होते हे हाच संदेश या निमित्तानं यवतच्या पोलिसांनी दिला आहे. दौंड तालुक्यात दोन महिन्यापूर्वी घडलेला घडलेल्या या घटनेचा दोन महिन्यानंतर केलेला हा तपास अत्यंत उल्लेखनीय असाच मानावा लागेल.